आचार्य चाणक्य म्हणतात की पैशाचा योग्य वापरच जीवनाला यशस्वी बनवतो. जर पैसा योग्य ठिकाणी खर्च केला तर तो वाढतो आणि आपल्याला सन्मान मिळवून देतो. पण चुकीच्या ठिकाणी खर्च केल्यास धन, सुख आणि मान सन्मान सर्व काही नष्ट होते. म्हणून पैशाचा उपयोग नेहमी विचारपूर्वकच करायला हवा. जसे की 1. विद्या आणि शिक्षणावर. ज्ञान हा सर्वात मोठा खजिना आहे. मुलांच्या शिक्षणावर, स्वतःच्या अध्ययनावर आणि ज्ञानावर केलेला खर्च कधीही वाया जात नाही. ही भविष्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी सर्वात मोठी गुंतवणूक आहे. 2. धर्म आणि सत्कर्मावर. दान, धार्मिक कार्य, मंदिरांचे बांधकाम, समाजोपयोगी कामे, गरजूंची मदत यांवर खर्च केल्याने पुण्य मिळते आणि समाजात आदर वाढतो. 3. आरोग्यावर. आयुर्वेदिक औषधे, व्यायाम, चांगले अन्न आणि डॉक्टरांवर केलेला खर्च नेहमीच फायदेशीर असतो. कारण आरोग्य चांगले असेल तरच बाकीच्या सुखांचा आनंद घेता येतो. 4. सज्जन आणि गुरुजनांच्या संगतीवर. विद्वान, सज्जन आणि गुरुजनांसोबत संबंध ठेवण्यासाठी केलेला खर्च कधीही निरुपयोगी ठरत नाही. त्यांची सोबत जीवनाला योग्य दिशा देते. 5. व्यवसाय आणि उपजीविकेवर. पैशाला योग्य ठिकाणी गुंतवून व्यापार, शेती किंवा इतर व्यवसायात लावणे उपयोगी आहे. यामुळे धन वाढते आणि जीवन सुरक्षित होते. 6. घर परिवाराच्या गरजांवर. कुटुंबाच्या आवश्यक गरजा पूर्ण करणे, मुलांच्या प्रगतीसाठी आणि वृद्ध आईवडिलांच्या सेवेवर खर्च करणे हे सर्वात मोठे कर्तव्य मानले गेले आहे. चाणक्य नीतीचा महत्त्वपूर्ण संदेश: पैशाचा योग्य उपयोग तोच आहे जो विद्या, धर्म, आरोग्य आणि उपजीविकेच्या वाढीसाठी केला जातो. अन्यथा तो पैसा क्षणार्धात नष्ट होतो.